मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपली फौजदारी केस सुरू असते त्यावेळेस आपली ती फौजदारी केस ही सरकारी वकील नेमलेला असतो ती फौजदारी केस पाहण्यासाठी, त्याची पैरवी करण्यासाठी. परंतु अनेक वेळा असे प्रकार पाहण्यात येतात की ती केस व्यवस्थित चालवली जात नाही किंवा त्या केसवरती व्यवस्थित नियंत्रण नसतं किंवा त्या केसमध्ये काय घडत आहे हे बऱ्याच वेळेस सरकारी वकिलांकडे आपल्याला माहिती मिळत नाही किंवा त्या बाबतीत आपण तिथपर्यंत सरकारी वकिलापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचू शकत नाही, त्यांना आपलं म्हणणंसुद्धा आपण मांडू शकत नाही. तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सरकारी वकिलांच्या मदतीसाठी तसेच फिर्यादीच्या मदतीसाठी किंवा फिर्यादीच्या वतीने जे ट्रायल चालू आहे, जी केस चालू आहे, त्या केसची ती केस चालवण्यासाठी, ती केस प्रॉसिक्यूट करण्यासाठी आपण खाजगी वकिलांची मदत घेऊ शकतो का, किंवा तसे BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये तशी काही प्रोव्हिजन आहे का किंवा तरतूद आहे का? तर मित्रांनो, कलम 338 BNSS, कलम 338 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, अपिअरन्स बाय पब्लिक प्रॉसिक्युटर्स म्हणजेच सरकारी वकिलांचे त्यामध्ये अपिअरन्स होतं किंवा सरकारी वकिलांनी अशा केसेसमध्ये अपिअर व्हावं ज्या की स्टेट केस आहेत, ज्या की सरकारच्या बाजूनी फिर्याद दाखल झालेल्या केसेस आहेत. तर मित्रांनो, कलम 338 उपकलम 2 मध्ये अशी पण तरतूद केलेली आहे की एखादा व्यक्ती म्हणजे तो फिर्यादीसुद्धा असू शकतो, एखादा फिर्यादी त्याच्या खाजगी वकिलाला त्या प्रकरणामध्ये ते प्रकरण चालवण्यासाठी, त्या प्रकरणात सरकारी वकिलांना मदत करण्यासाठी, तसेच ते प्रकरण योग्य दिशेने जात आहे का, तसेच सरकारी वकिलांच्या सांगण्याप्रमाणे देखील ते प्रकरण चालवण्यासाठी आपण स्वतःचा खाजगी वकीलसुद्धा फौजदारी केसेसमध्ये देऊ शकतो. कलम 338 BNSS ची प्रोव्हिजन हीच सांगते की कलम 338 मधील BNSS चे उपकलम 2 यामध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की तुम्ही पर्सनल ॲडव्होकेटसुद्धा तुमच्या फौजदारी केसेसची पैरवी करण्यासाठी लावू शकता, नेमू शकता, नियुक्त करू शकता.
तर मित्रांनो, अशा केसेसमध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपण खाजगी वकील एखाद्या आपल्या फौजदारी केसेसमध्ये देतो, त्यावेळेस सरकारी वकिलांसोबत आपल्या खाजगी वकिलांनी सुद्धा काम करायचं असतं आणि सदर प्रकरणातील पुरावा बंद झाल्यानंतर आपण नेमलेला खाजगी वकील तो सुद्धा कोर्टाच्या परवानगीने त्याचा अंतिम लेखी युक्तिवाद फिर्यादीच्या बाजूने तो कोर्टात देऊ शकतो. तर मित्रांनो, फौजदारी केसेसमध्ये ज्यावेळेस सरकारी वकिलांचं काम आपल्या लक्षात येत नसेल किंवा आपल्याला कुठंतरी एखाद्या चांगल्या क्रिमिनल लॉयरचा आपल्याला सल्ला पाहिजे असेल किंवा त्यांना आपल्याला त्या केसमध्ये फिर्यादीच्या वतीनं आणायचं असेल, तर कलम 338 BNSS प्रमाणे आपण सरकारी वकिलांसोबत आपला खाजगी वकीलसुद्धा आपण नेमू शकतो. तसेच कलम 338 उपकलम 2 प्रमाणे आपला खाजगी वकील अंतिम पुरावा झाल्यानंतर स्वतः लेखी युक्तिवाद देखील कोर्टामध्ये तो देऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, तसेच ज्या नागरिकांना याबाबत माहिती नाही की आपण सरकारी वकिलांच्या मदतीला तसेच सरकारी वकिलांसोबत आपला खाजगी वकीलसुद्धा पैरवी करण्यासाठी देऊ शकतो. तर कलम 338 हे अपिअरन्स बाय पब्लिक प्रॉसिक्युटर तसेच कलम 338 मधील उपकलम 2 हे खाजगी वकील नेमण्यासंदर्भात देखील या कलम 338 उपकलम 2 मध्ये तरतूद सांगितलेली आहे. तर मित्रांनो, यापुढे जर आपल्याला काही प्रकरणामध्ये आवश्यकता वाटत असेल, अशा प्रकरणामध्ये आपण सरकारी वकिलांसोबत आपला खाजगी वकील देखील त्या प्रकरणात नेमू शकतो. त्या प्रकरणावरती खाजगी वकिलामार्फत देखील आपण पैरवी करू शकतो. त्या प्रकरणात खाजगी वकील नेमून त्या प्रकरणावर आपलं लक्षसुद्धा ठेवू शकतो. तसेच आपले प्रकरण योग्य दिशेने जात आहे का, योग्य पुरावा दिला जात आहे का, योग्य प्रकारे हाताळले जात आहेत का प्रकरण, हे सर्व साक्षीदार तपासले जात आहेत का, योग्य तो युक्तिवाद केला जातोय का, योग्य ते आरोपीला योग्य त्या वेळेस जामिनासाठी विरोध केला जातोय का, तसेच काही इलेक्ट्रॉनिक किंवा इतर पुरावे असतील ती वेळेवरती दाखल केले जात आहेत का, ते कॉल केले जात आहेत का, याबाबत आपण आपला खाजगी वकील नेमून आपल्या फौजदारी केसेसमध्ये आपण स्वतःची आपल्या केसची स्वतःची आपण पैरवी करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात आज आपण पाहिलं की 338 BNSS हे कलम आहे. 338 मधील उपकलम 2 मध्ये आपण सरकारी वकिलांसोबत आपला खाजगी वकीलसुद्धा नेमण्याचा आपल्याला अधिकार दिलेला आहे. कोर्टाच्या परवानगीने आपण आपला खाजगी वकिलांचा आपण वकीलपत्र सरकारी वकिलांसोबत देऊ शकतो. ते प्रकरण चालवण्यासाठी, ते प्रकरण कंडक्ट करण्यासाठी ते सरकारी वकिलांसोबत सरकारी वकिलांच्या सहमतीने, सल्लामसलतीने. तसेच 338 कलम उपकलम 2 मध्ये खाजगी वकील नेमण्याची तरतूद सांगितलेली आहे आणि अंतिम युक्तिवाद, लेखी युक्तिवाद, अंतिम लेखी युक्तिवादसुद्धा कोर्टाच्या परवानगीने आपण आपल्या खाजगी वकिलामार्फत कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये देऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कलम 338 BNSS की आपल्या फौजदारी केसेसमध्ये आपल्याला केव्हा आपला खाजगी वकील नेमता येतो सरकारी वकिलाच्या मदतीसाठी, सरकारी वकिलासोबत काम करण्यासाठी. तर मित्रांनो, हे आजची माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.